छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी.
अरे ते नव्ह, मी असं ऐकलंय की खासदार धैर्यशील मानेंनी पन्हाळा ते पावनखिंड रोडसाठी पंधरा कोटीचा निधी मंजूर केलाय म्हण.
अरे भावा, हे खरं आहे. अरे एवढेच नव्हे तर या मार्गावर असलेल्या करपेवाडी, खोतवाडी, पांढरेपाणी या मार्गावर शिवभक्तांना मुक्कामासाठी सुसज्ज हॉल बांधण्यात येणार आहे.
विविध ठिकाणी माहितीचे फलक, पिण्याचे पाणी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतागृह, दहा बारा ठिकाणी साईन बोर्ड, पावनखिंड रणसंग्राम माहितीचे फलक आणि या सगळ्यासाठी पंधरा कोटीचा निधी आणलाय.
बर.
अरे एवढेच नाही तर पर्यटन विकास योजनेतून मनपाडळे, पट्टणकडोली, खिद्रापूर, चावरे, पैजारवाडी, विशाळगड, खोची यासाठी पंधरा कोटी रुपये, तसेच नरसिंहवाडीसाठी पाच कोटी नव्वद लाख रुपये आणि जैन धर्मी यांचे तीर्थक्षेत्र असणारे कुंथुगिरी यासाठी दोन कोटी रुपये एवढा भरघोस निधी धैर्यशील मानेदादांनी मंजूर करून आणलाय.
अरे आपली मंदिरं, सर्व धर्मीयांची तीर्थक्षेत्र, ऐतिहासिक स्थळं ही टिकली तरच आपला इतिहास आणि संस्कृती टिकणार आहे. कारण मानवता धर्म शिकवणारी हीच खरी केंद्र आहेत.
अरे हेच सगळं ओळखून खासदार धैर्यशील दादांनी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेबांकडे पाठपुरावा करून मतदारसंघात भरघोस निधी आणलाय.
आता एकच मोहीम फत्ते करूया.
धैर्यशील मानेंना पुन्हा खासदार करूया.
धैर्यशील मानेंना पुन्हा खासदार करूया.
हा.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.